मित्रांनो नमस्कार, मी आहे Ganeshlokare. मित्रांनो, जवळजवळ आज आपल्या पक्ष्यांना 13वा दिवस चालू आहे. तर मित्रांनो, आता ब्रूडिंग आपली कशा पद्धतीने चालू आहे पक्ष्यांना हे दाखवतोय थोडक्यात तुम्हाला. तर मित्रांनो, हे लाल बल्ब जे दिसत आहेत तुम्हाला, म्हणजे हे 60 वॅटचे बल्ब आहेत. आता हे बल्ब कशा पद्धतीने लावलेत हे दाखवतोय मित्रांनो. आता हो का, इथं एक हा एक पिंजरा आहे, हे दिसतंय का? हे एक हे लाल दिसते ना, हे झाकण आहे पिंजऱ्याचं. तर हा एक पिंजरा आणि हा एक पिंजरा, तर दोन्हीत मिळून आपण एक लाल बल्ब बसवलेला आहे, म्हणजे 60 वॅटचा. तर ह्याच्यामध्ये 15 पक्षी आहेत आणि ह्याच्यामध्ये 15 पक्षी आहेत, म्हणजे टोटल 30 पक्ष्यांना 60 वॅटचा बल्ब पुरेपूर होतो. आता ते कसा पुरेपूर होतो हे दाखवतोय मित्रांनो. आता हे पक्षी बघा तुम्ही, पूर्ण म्हणजे असे सुट्टेत दिसते का तुम्हाला? गोळा झालेले दिसतेत का पक्षी? नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जे आहे का ती ब्रूडिंग व्हायला पाहिजे. परंतु सध्या नाही का मित्रांनो, आता रात्री खूप उशीर झाला आहे, म्हणजे जवळजवळ आत्ता बघा 12 वाजलेत. तर टेम्परेचर खूप खाली गेलं आहे, म्हणजेच की 25च्या सुद्धा खाली आलं आहे, 24 टेम्परेचर चालू आहे. तरी त्यामुळे काय करायचं मित्रांनो, की अशा पद्धतीने बल्ब जर असले का तर पक्षी जास्त प्रमाणात असे गोळा होत नाहीत. आणखी थोडा एक म्हणजे अर्धा एक तासाने टेम्परेचर लेवलला येईल एक 25पर्यंत. पण हे अशा पद्धतीने जर आपण प्रॉपरली ब्रूडिंग केली का मित्रांनो, तर पक्ष्यांची मर वगैरे काही होत नाही. हे बघा तुम्ही, दिसतंय एकदम प्रॉपरली दिसतंय. आता जवळजवळ म्हणजे आज 13वा दिवस आहे आणि हे आपण स्टार्टरच देतोय आणखीसुद्धा आपल्या पक्षाला. हे बघा, हे स्टार्टर दिसतंय का तुम्हाला? हां, हे स्टार्टर आणि हे पुढं नाही का आपण एक महिना देणार आहोत स्टार्टर. तर मित्रांनो, आणखी एक गोष्ट सांगायची म्हटले, आता उद्या 14वा दिवस आहे, तर उद्या आपला गंबोरा लासोडा असणार आहे, त्याचा देखील व्हिडिओ मी यूट्यूबवर सोडेल किंवा रील्ससुद्धा त्याच्याद्वारे येईल आपले. तर ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.